नमस्कार, मी ganesh khamkar. आज मी तुम्हाला Umare Zarewadiचे इथे आमच्याकडे एक सुंदर प्रॉपर्टी आहे. पाच एकरची प्रॉपर्टी आहे. आंबा बागेसाठी खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. त्या संदर्भात माहिती सांगणार आहे. ही माहिती द्यायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा आणि आमच्या वेबसाईटला जावा W W dot Konkan property expo dot कॉमला जाऊन तुमचं प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्यायला विसरू नका. आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तिथे तुम्हाला कुपन कोड मिळणार आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे. प्लॅटिनम मेंबरशिप का घ्यावी संपूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतात, व्हेरिफिकेशन करायला मिळतं, प्रॉपर्टी बघायला मिळतात, फोटोग्राफ्स मिळतात, गुगल लोकेशन मिळतं, लँड ओनरचे डिटेल्स तुम्हाला आमच्या वेबसाईटला इथे बघायला मिळणार आहे. आणि सुंदर प्रॉपर्टी, जे प्रॉपर्टी आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नाही टाकत ते आमच्या वेबसाईटला प्लॅटिनम मेंबरशिपसाठी अवेलेबल असते. तर आजच प्लॅटिनम मेंबरशिप घ्यायला विसरू नका. Umare Zarewadiच्या इथे आमच्याकडे पाच एकरची प्रॉपर्टी आहे. ही पाच एकरची मेनली आम्ही आपल्याला सांगतो की आंब्याची बाग करण्यासाठी खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे. मेन जो आपला आहे ना रत्नागिरी कोल्हापूर हायवे आहे, त्या हायवेपासून आतमध्ये तीन किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. हातखंबा टिटा जे आहे, हातखंबा टिट्यापासून आठ किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशन साधारण चौदा ते पंधरा किलोमीटर रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहे आणि रत्नागिरी बस स्टॉप म्हणजे रत्नागिरी सिटी जे आहे ते आपल्या प्लॉटपासून वीस किलोमीटर अंतरावरती आहे. सुंदर लोकेशन आहे पूर्ण ह्यांना त्या प्लॉटवरनं अमेझिंग व्ह्यू दिसतो, हातखंबा दिसतो, ह्यांना कारवांच्या वाडीचं काही व्ह्यूज दिसतात, रत्नागिरीचे थोडा पार्ट आपल्या या प्लॉटवरून दिसतो. टॉपवरती आहे. आंबा बाग करण्यासाठी खूप सुंदर प्लॉट आहे. आंबा बाग करून किंवा काही प्लांटेशन्स करून सेकंड स्टेजमध्ये तुम्ही तिथे तुमचं ॲग्रो टुरिझम किंवा इतर काही डेव्हलपमेंट तुम्हाला अदर करायचं, प्लॉटिंग करायचं तरी तुम्ही ते करू शकता. अशी ही प्रॉपर्टी असणार आहे.
पाच एकरच्या प्रॉपर्टीला अगर तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आमच्या वेबसाईटला जावा. ह्यांना डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण लिंक्स दिलेले आहेत, कुपन कोड दिलेला आहे, डिस्काउंट दिलेला आहे. तर आमचं प्लॅटिनम मेंबरशिप नक्की विकत घ्या. आणि तुम्हाला ही प्रॉपर्टीचे डिटेल्स अजून जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला खाली दिलेल्या नंबरला कॉल करा, double eight zero triple six double eight double nine. या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून लवकरात लवकर विकत घ्या. आणि तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.